मार्क मिळाले शंभर पैकी शंभर, कमळी आमची एक नंबर, पण या शंभर मार्कात तिने ईव्हीएम वापरलं होतं का? उद्धव ठाकरेंची भोज- भाजपावर बोचरी टीका. येत्या पाच तारखेला आम्ही विजय उत्सव साजरा करणारच आहोत. यासाठी सगळ्यांशी बोलणं सुरू आहे. आमच्यासोबत जे या आंदोलनात उतरले होते त्या सगळ्यांची एकजूट या विजय उत्सवात दाखवण्याची गरज आहे, जेणेकरून या सरकारचा कुटील डाव मराठी अमराठी करायचं, मराठी माणसात फूट पाडायची, मात्र मराठी माणसात फूट पडत नाही हे लक्षात आल्यानंतर पुन्हा मराठी माणूस या लढ्यात एकत्र आल्याचं बघून तो पुन्हा एकत्र येऊ येणार नाही, यासाठी सरकारने हा जी आर मागे घेतला, अशी प्रतिक्रिया शिवसेना उबाठा गटाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे यांनी दिली आहे. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनासाठी आज मुंबईतील विधान भवनात उद्धव ठाकरे उपस्थित होते. त्यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना ही प्रतिक्रिया दिली आहे. शक्तिपीठ महामार्गाचा हा विषय आहे आणि या घोटाळेबाज सरकारने केलेल्या अनेक घोटाळ्यांचा विषय आहे. मंत्र्यांची रोज येणारी प्रकरणे आहेत, त्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच प्रलंबित आहेत. हे सगळं बघता मला उत्सुकता आहे, कमळी नेमकी कुठल्या शाळेतून शिकली, कारण मार्क मिळाले शंभरपैकी शंभर आणि कमळी आमची एक नंबर. त्यामुळे कमळी नेमक्या कुठल्या शाळेतून शिकली आणि त्या शाळेवर कुठल्या भाषेची सक्ती होती का, की त्या शाळेत ई व्ही एमची मदत होती, कमळीला एक नंबर म्हणणार म्हणणारे कोण आहे ते मला पाहायचं आहे, अशी खोचक टीका उद्धव ठाकरे यांनी भाजपवर केली आहे.
पाच तारखेला विजय मेळावा म्हणा किंवा विजय मोर्चा हा येत्या एक दोन दिवसामध्ये नेमकं काय आणि कुठे हे जाहीर होईल, त्याही बाबतीत आम्ही सगळ्यांशी बोलतो आहोत. या निमित्ताने सगळ्यांना मला सांगायचे की आपण जरा विखुरले आहोत असं वाटल्यानंतर मराठी द्रोही हे पुन्हा एकदा डोकं वर काढतात आणि हे डोकं काल आपण चेपलेलं आहे, चिरडून टाकले. हे पुन्हा यांचा फणावरती येऊ नये असं वाटत असेल तर परत संकट येण्याची वाट बघत बसण्यापेक्षा ही एकजूट ही आपण कायम ठेवली पाहिजे आणि या एकजुटीचं दर्शन हे येत्या पाच तारखेला आम्ही घडवल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे, ठीक आहे. सगळे सगळे विषय जे आहेत, आता शक्तीपीठ विषय आहे, या घोटाळेबाज सरकारने केलेले घोटाळे आहेत, यांच्या मंत्र्यांचे रोज काही ना काहीतरी पापं बाहेर येत आहेत, शेतकऱ्यांचे विषय तसेच प्रलंबित आहे. या सगळ्या गोष्टी आता काल परवाकडे आदित्यने विषय घेतल्यानंतर घाईघाईने त्यांनी कॉलेज ऍडमिशन केल्या. आता या मुलांची यादी जाहीर झाली. मला आता उत्सुकता आहे, कारण आज सगळ्यांच्या घरी पेपर आलेत आलेत ना, या मराठी पेपर आलेत ना. मला उत्सुकता आहे की ही कमळी कोणत्या भाषेच्या शाळेतनं शिकली, कारण मार्क मिळाले शंभर पैकी शंभर, कमळी आमची एक नंबर. आता ही कमळी नेमकी कोणत्या भाषेच्या शाळेत शिकली, त्या कमळीवरती कोणत्या भाषेची सक्ती होती का, तिने शंभर मार्क कसे मिळवले, का त्या शंभर मार्कात सुद्धा ईव्हीएम तिने वापरलं होतं का, तर ती मला उत्सुकता आहे. त्याच्यामुळे कमळी आमची एक नंबर म्हणणारे कोण आहेत त्यांना मला आता बघायचंय. सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.